सरहद पुणे आणि महाराष्ट्र साहित्य परिषद आयोजित दिल्ली इथं होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष लोकनेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा साहित्यिकांशी संवाद आयोजित केलेला आहे. यासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं आम्ही खूप मनापासून स्वागत करतो.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा
रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
मोरे यांचं स्वागत सुनीता राजे पवार यांनी करावं अशी विनंती. फेब्रुवारी अतिरेक्यांच्या मुलांची मानसिकता सकारात्मक करण्यासाठी झटणारा एक अवलिया सरहद या संस्थेच्या माध्यमातून कार्यरत असणारे, त्यांना मी प्रास्ताविक करायची विनंती करतो.
आजचा कार्यक्रम खरं म्हणजे अशी एक कल्पना होती मूळ. मिलिंद जोशी सर मला म्हटले की पहिल्यांदा पवारसाहेब साहित्य संमेलनामध्ये स्वागताध्यक्ष म्हणून आहेत, तर त्यांचा सत्कार केला पाहिजे. तर पवारसाहेब म्हटले की मी सत्काराला येणार नाही आणि संवाद करूयात म्हटले साहित्यिकांशी. आणि ती सत्काराला येणार नाही याच्यामागची कल्पना अशी होती की आम्ही जेव्हा बसलो तेव्हा चर्चा सुरू होती की अनेक घटना अशा घडत गेल्या की पवार साहेब, जसं काही लोक सांगायचे की काही झालं की पवार साहेब हे एकमेव नाव असं होतं की जे सांगितल्यावर तुम्हाला कुठेही त्रास होत नाही, झालीच तर मदतच होती. आम्ही नामदेवांच्या गावात गेलो, 1986 सालची गोष्ट आहे. जेव्हा तिथे गेलो तेव्हा केवळ नामदेवांच्या महाराष्ट्रातून आलोय म्हणून लोक पाय धुवून पित होते 86 साली. आणि तेव्हा दहशतवाद परम चरमावर होता पंजाबमध्ये. आणि ते असं म्हटले, म्हणजे नंतर विनोबा भावेंनी एक वाक्य लिहून ठेवलंय त्या घुमांमध्ये की जो पंजाब सिकंदराला सैन्याच्या बळावर जिंकता आला नाही तो नामदेवांनी प्रेमाने जिंकला. साली जे संमेलन झालं होतं दिल्लीमध्ये, तिथं संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीची चळवळ जी सुरू झाली, मोठी झाली, म्हणजे ती चळवळ 1960 साली संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेमध्ये तिचं रूपांतर झालं. कलकत्ता म्हणजे लाहोरहून कलकत्त्याला गेल्या होत्या. म्हटलं का नाही तुम्ही भेटणार? तर त्या म्हटल्या की ज्या देशाची स्वप्न आम्ही पाहिली होती तो हा देश नाही, मी तुम्हाला नाही भेटणार म्हटलं. तर खूप क्रूर झाल्या होत्या, कधी त्यांचा मृत्यू होईल माहीत नव्हतं. मी म्हटलं की त्याच्या मुलाला शची ओराळा म्हटलं की त्यांच्या चपलांची मापं मला मिळतील का? तो म्हटलं काय करणार तुम्ही त्याचं? तर मी म्हटलं की त्यांचा शेवटचा काळ जिथं त्यांच्या पायाचा स्पर्श होईल तिथं आमचा संबंध असला पाहिजे. त्या अस्वस्थ झाल्या, मला आत बोलवलं आणि मला म्हटलं की तो देश क्रांतिकारकांनी जी स्वप्न पाहिली होती, देशभक्तांनी जी स्वप्न पाहिली होती, तो हा देश नाही आहे. मला असं वाटतं पवार साहेब, तुम्ही जे काही महाराष्ट्राचं स्वप्न पाहिलं होतं तो हा महाराष्ट्र नक्की नाही, पण तो नक्की झाल्याशिवाय राहणार नाही याची पायाभरणी आज होईल इतकंच सांगतो. आणि ही खूप छोटीशी कृतज्ञता आहे तुमच्याबद्दल, ही महाराष्ट्राची आणि आम्हाला जे शक्य होतं, कारण पदामुळं तुम्ही जे काही काम केलं ते आमच्या पिढ्यांपुढे पिढ्यांपुढे राहील इतकं सांगतो माझे दोन शब्द.
मी या ठिकाणी व्यक्त करतो. महाराष्ट्र साहित्य परिषद ही महाराष्ट्रातली आद्य साहित्य संस्था आहे आणि गेली 119 वर्ष ही संस्था मराठी भाषा, साहित्य, समीक्षा आणि संस्कृती यांच्या जतन आणि संवर्धनासाठी कार्यरत आहे.
अनुज नहार आणि संतोष बालवडकर सरहद संस्थेची पुढची पिढी देखील कार्यरत आहे.
पवारसाहेब, व्यासपीठावरील मान्यवर आणि बंधू भगिनी, या वर्षीचं साहित्य संमेलन दिल्ली इथे घेण्याचं ठरलं आणि ते ठरल्यानंतर खरं तर दुसरी गोष्ट आपोआप त्याच्यामध्ये अध्याहृतपणे ठरली असं मी म्हणेन, आणि ती म्हणजे या संमेलनाची स्वागताध्यक्षाची जबाबदारी कोणावरती सोपवायची, तर ती अर्थातच पवारसाहेबांच्यावरती सोपवण्यात आली. आणि मला असं वाटतं की हे अत्यंत औचित्यपूर्ण झालं. महादजी शिंदेंनी भगवद्गीतेचा आता अभंगात्मक अनुवाद केलेला आहे. म्हणजे ज्ञानेश्वरांच्या नंतर ज्या ज्या लोकांनी भगवद्गीतेवरती लिहिलं मराठीतून त्याच्यामध्ये महादजींचा नंबर लागतो, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून महादजींच्याबद्दल तिकडच्याही लोकांना आदर होता. महाराष्ट्रातल्या ज्या लोकांच्याबद्दल उत्तरेतल्या गवयांनी ध्रुपद रचली त्याच्यामध्ये महादजी आहेत. मला महादजीवर या संमेलनाला हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
माननीय शरदचंद्रजी पवार, मराठी संस्कृतीचा भारतीय मानबिंदू, विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय शिवाजीराव कदम, मराठी संस्कृतीचं सेक्युलर परिमाण मसापचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब कसबे, मराठीचं निर्लस, सात्विक, सोज्वळ, निस्वार्थ, एकनिष्ठ असं नेतृत्व, कर्तृत्व आमचा निस्वार्थी संजय नहार, मराठी संस्कृतीची उपासक, एकनिष्ठ उपासक मिलिंद जोशी, त्यांचे सर्व सहकारी आणि श्रोत्यामधील प्रातिनिधिक श्रोते म्हणून मुस्लिम साहित्याचे सत्यशोधकचे प्रतिनिधी शमशुद्दीन तांबोळी आणि विठ्ठलजी मणियार आणि मित्रांनो, बंधू भगिनींनो.
असं मानणाऱ्यापैकी मीही एक आहे. कारण हा वारसा त्यांनी ज्या जाणीवपूर्वक जपला आणि वाढवला तशा प्रकारे महाराष्ट्राच्या कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी तो वारसा जपला आणि वाढवला नाही. त्याची घोषणा जरी यशवंतराव चव्हाणांनी केलेली होती तरी त्या वारशाची जपणूक करणारे अतिशय महत्त्वाचे नेते म्हणून शरदरावांच्याकडे मी बघतो. जो आहे तो विभाजक राष्ट्रवाद आहे आणि हा जो विभाजक राष्ट्रवाद आहे, हा विभाजक राष्ट्रवाद त्या विशिष्ट भूप्रदेशातल्या लोकांना कपड्यावरून ओळखतो असं म्हणतो. हा जो राष्ट्रवाद आहे कपड्यावरून ओळखतो, दाढीवरून ओळखतो, तेव्हा असा हा जो राष्ट्रवाद आहे असा राष्ट्रवाद शरदराव मानित नाहीत. म्हणून त्यांचा राष्ट्रवाद हा सर्वसमावेशक अशा प्रकारचा राष्ट्रवाद आहे.
दोन गोष्टी सुरुवातीला सांगतो. गेले काही दिवस विशेषतः उत्तर हिंदुस्थानामध्ये काही शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्यासाठी माझे दौरे चालू होते आणि त्या थंडीमध्ये माझा घसा बसलेला, त्यामुळे थोडा बहुत त्याचा काही दुष्परिणाम हा होण्याची शक्यता नाकारता येते आणि त्याला मी होय म्हणून सांगितलं. पण माझी अपेक्षा होती की या सगळ्या संमेलनाच्या पाठीशी आपण उभं राहावं, पण त्याहीपेक्षा अधिक काही गोष्ट करावी ही अपेक्षा सरसची होती. असे कार्यक्रम जेव्हा होतात त्यावेळेला शक्यतो आम्ही राजकीय मतांतर हे बाजूला ठेवत असतो. हे केंद्र असं आहे की तिथे लोक येतात देशाच्या कानाकोपऱ्यात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक मिळेल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो. अधिक बोलून मी आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित. हे संमेलन फार यशस्वी होईल याची खात्री सगळ्यांनाच आहे आणि जे जे काही सहाय्य सहकार्य त्यांना हवं आहे ते देण्याच्यासाठी आज अनेकांचे हात हे पुढे येत आहेत याचा आनंद आहे. आणि म्हणून दिल्लीची निवड केली, देशाच्या राजधानीत निवड केली आणि तिथं मराठीचा झेंडा हा फडकवण्याचा प्रयत्न करण्याच्यासाठी सरकारने पुढाकार घेतला, त्याबद्दल त्या सगळ्या सरकारांचं मी अभिनंदन करतो. माझे दोन शब्द संपवतो.
साहित्य परिषदेचे विश्वस्त मंडळ अध्यक्ष माननीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष ज्येष्ठ विचारवंत माननीय डॉक्टर रावसाहेब कसबे सर, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे पूर्वाध्यक्ष माननीय डॉक्टर सदानंद मोरे सर, माननीय श्रीपाल सबनीस सर, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष माननीय मिलिंद जोशी सर, सुनीता राजे पवार मॅडम, विनोद कुलकर्णी सर, सरस संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि संयोजक माननीय श्री संजयजी नहार सर, विश्वस्त श्री शैलेशजी वाडेकर सर, विविध क्षेत्रातील पदाधिकारी, मान्यवर, येथे उपस्थित असलेले सर्व, तसेच कार्यक्रम मूर्त स्वरूपात यशस्वीपणे संपन्न होण्यासाठी सहाय्यभूत ठरलेले सर्व घटक, या सर्वांचे मी मनापासून आभार मानते.